शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होत आहे आणि जेव्हा हे बाष्प आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी यांच्यामध्ये एक ट्रपलाईन तयार होत आहे आणि वाऱ्यांची दिशा या ट्रपलाईनमुळे बदलते. या बदललेल्या वाऱ्यांच्या दिशेमुळे मध्य भारतावर पाऊस पडण्याची शक्यता वाढते आणि अशी परिस्थिती फेब्रुवारीच्या सुरुवातीला निर्माण होईल असा आपला अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये थोडी हलकी ढगाळ परिस्थिती सोलापूर किंवा सांगलीच्या भागात असू शकते, परंतु विशेष प्रभाव नाही. निरभ्र आकाश आहे, हलकी थंडी सकाळी जाणवते, या पलीकडे हवामानात बदल नाही. मात्र मी हे सातत्याने सांगायचा प्रयत्न करतोय की दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला असलेलं बाष्प हे फेब्रुवारीच्या सुरुवातीला परिणाम करेल. सध्या जवळपास पंचवीस तारखेपासून पुढे पावसाळी परिस्थिती नाही आणि दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला मात्र बाष्प आहे. या पलीकडे हवामानात काही बदल नाही. मात्र एकोणतीस तारखेला साधारण बंगालच्या उपसागरात असलेल्या दक्षिण टोकाच्या वातावरणाचा थोडा अंतर्गत भागावर प्रभाव निर्माण होत असल्यामुळे तामिळनाडू, केरळमध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. पूर्व भारतात आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होऊ शकतात. तीस तारखेला आपण बघतो दक्षिण कर्नाटक असेल, केरळ असेल, तामिळनाडूमध्ये पावसाची परिस्थिती स्कायमेट दाखवत आहे. आपण बघतो दक्षिण भारतातला कमी दाब हळूहळू तेलंगणा, उत्तर कर्नाटकाकडे सरकतोय, आंध्र प्रदेशकडे सरकतोय. पूर्व भारतात हलका डब्ल्यू डी आहे, उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे. आणि आपण बघतो की एक ट्रफ साधारणपणे केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, उत्तर कर्नाटक, तेलंगणा, विदर्भ अशी तयार होताना दिसते आणि उत्तर भारतातला डब्ल्यू डी देखील तीव्र होण्याची संकेत आहेत एक तारखेला. दोन तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या काही भागात तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या अनेक राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. उत्तर भारतातला डब्ल्यू डी सक्रिय होतोय आणि तो तीव्र देखील होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील दोन तारखेचा अंदाज स्कायमेटने देखील आता स्वीकारला आहे. हे वातावरण काही अंशाने तीन तारखेला असण्याची शक्यता आहे. भलं याने स्कायमेटचा अंदाज हा मराठवाडा आणि विदर्भ असला तरी प्रत्यक्षात सर्वच मॉडेल असा अंदाज दाखवत नाहीये. त्यामुळे आपण हा अंदाज नेमकी पुढे कसा बदलत जातो तेही बघणार आहोत. उत्तर भारतातला डब्ल्यू डी प्रभावी असणार आहे. हे काही अंशाने वातावरण महाराष्ट्रामध्ये चार तारखेला असण्याची शक्यता आहे.
मात्र पाच तारखेला याचा प्रभाव उत्तर भारतात राहील, दक्षिण भारतात कमी होईल आणि मग त्यामुळे महाराष्ट्रावरचा प्रभाव त्याचा उतरण्याची शक्यता आहे. आपला हवामान अंदाज म्हणजे एक अपडेट असते, हे आपल्याला माहिती आहे आणि आपण दररोज बघतो अठ्ठावीस तारखेपर्यंत जवळपास ही उघडीप भारतामध्ये असणार आहे. थोडं पूर्व भारतात वातावरण तयार होईल. एकोणतीस तारखेपासून हवामानात थोडा हलकासा बदल व्हायला सुरुवात होणार आहे. तीसला दक्षिण भारतात कमी दाब सक्रिय होईल, उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील सक्रिय होईल. दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्यास सुरुवात होणार आहे साधारण एकतीस तारखेला. आपण एक तारखेला बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, कारण संपूर्ण दक्षिण भारतात कमी दाबाचा प्रभाव आहे आणि थोडं उत्तर भारतात डब्ल्यू डी प्रभावी होण्याची शक्यता आहे, कारण हे वातावरण सातत्याने दाखवलं जात आहे, परंतु हे वातावरण बदलतंय. त्यामुळं आपण केवळ ही अपडेट म्हणून याकडे बघायचंय, हे ठाम अंदाज ठरत नाहीयेत, यामध्ये बदल होतील. परंतु आता आजची चोवीस तारीख बघता एक तारीख फार दूर नाहीये, त्यामुळे हे वातावरण काही अंशाने तरी तयार होणारच आहे. त्यामुळे तशा पद्धतीने शेतकऱ्यांनी तयारीला लागलं पाहिजे. दोन तारखेला पण आपण बघतो आता याही मॉडेलने विदर्भ आणि मराठवाड्यातच पावसाचा प्रभाव दाखवला, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव दाखवलेला आहे. तीन तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. चार तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज ठेवला जातोय. पाच तारखेला मात्र भारतातील पावसाचं वातावरणच कमजोर होणार आहे, त्यामुळे एक दोन तीन दिवस हे आपल्याला वातावरण बघायला मिळेल असा अंदाज आहे. आपण या मॉडेलच्या माध्यमातून थोडा हवेचा दाब तपासणार आहोत, कारण हवेचा दाब कमी झाला की त्या दिशेने समुद्रीय वारे म्हणजेच बाष्पयुक्त वारे खेचले जातात आणि त्यातून पावसाळी वातावरण तयार होतं. आपण बघतो वाऱ्यांची दिशा महाराष्ट्राच्या दिशेने बदलते आहे आणि त्याच दरम्यान साधारण एक हजार दहा ते एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आणि भारतावर खास करून तयार होणं अपेक्षित आहे. त्यामुळे आपण बघतो एक तारखेला देखील बऱ्याच अंशाने महाराष्ट्रामध्ये एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. दोन्ही समुद्रातून बाष्प महाराष्ट्राच्या दिशेने ओढलं जात आहे, त्यामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण तयार होत आहे. उद्या पंचवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये सरासरी अठरा अंश सेल्सिअस तापमान असणार आहे, म्हणजे थंडी कमी होण्याची शक्यता आहे.
हेच तापमान आपल्याला तीस तारखेला वीस अंश सेल्सिअस सरासरी महाराष्ट्रामध्ये असणार आहे. थंडी अजून कमी होते. चार तारखेला आपण महाराष्ट्रामध्ये बघतो थंडीचं प्रमाण हे विदर्भात एकवीस बावीस अंशापर्यंत तर इतरत्र वीस अंश सेल्सिअसपर्यंत जाणार आहे. म्हणजे थंडीचा प्रभाव संपतोय. आपण एक बघतो पाच तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या काही जिल्ह्यात पावसाची मेघगर्जनेची शक्यता आत्ता दाखवलेली आहे. हे वातावरण तसंच जवळ येत चाललंय, त्यामुळे हे वातावरण बनणार आहे, त्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. एकतीस तारखेला थोडं सोलापूर, लातूर, नांदेडच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आलेला आहे. त्यानंतर एक तारखेला मात्र हे वातावरण थोडं वाढू शकतं, कारण बंगालच्या उपसागरातून बाष्प किंवा वारे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून एकत्रितपणे महाराष्ट्रावर सरकत असल्यामुळे सोलापूर, लातूर, सांगली, बीड, परभणी, नांदेड, लातूर, जालना, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर या काही भागात पावसाचा अंदाज एक तारखेला आहे. त्यानंतर जेव्हा जेव्हा डब्ल्यू डीचा संबंध येऊन पाऊस पडतो तेव्हा गारपिटीची शक्यता वाढते. दोन तारखेला हे विरळ पावसाचा अंदाज म्हणजे सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली या भागात असण्याची शक्यता आहे. बीडपर्यंत त्याचा प्रभाव राहील. आता आपण तीन तारखेलाही बघतो की तीन तारखेलाही हलकं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. मात्र हे वातावरण पुणे, सातारा, अहिल्यानगर आणि बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या भागात असण्याची शक्यता आहे. थोडं नाशिक दक्षिणमध्येही त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा नाशिक पूर्वमध्ये परिणाम होऊ शकतो. थोडं चार तारखेला देखील हे वातावरण असणार आहे. म्हणजे हे वातावरण जसं आपण म्हणू की पूर्वेला सरकण्याऐवजी थोडं पुन्हा पश्चिमेकडे सरकतंय, परंतु पाच तारखेलाच याचा मुख्य प्रभाव संपणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.